भारत आणि इस्रायल हे दोन्ही देखील एकमेकांचे चांगले मित्र आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून या दोघांच्यातले संबंध हे सुधारतच गेलेले आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी बेंजामिन नेतन्याहू यांनी एक स्टेटमेंट दिलेलं होतं, तुम्ही कदाचित ऐकलं असेल. ते म्हणाले होते की भारतामध्ये इस्रायल अतिशय पॉप्युलर आहे आणि ही गोष्ट खरीच आहे. दुसरी एक गोष्ट अशी घडलेली आहे सध्या की 100पेक्षा जास्त देशांनी इस्रायलचा निषेध करणारं एक जॉईंट स्टेटमेंट काढले. खरं तर या जॉईंट स्टेटमेंटवर भारत सही करणार नव्हता, कारण यामध्ये इस्रायलचा निषेध होणार होता, तो पण वेस्ट बँकमध्ये इस्रायल जे काही सध्या करतोय त्याच्यासाठी. पण अखेर भारतानं त्याच्यावर सही केली. मग भारतानं सही का केली? खरं तर मागच्या जवळजवळ 60-70 वर्षांचा जर इतिहास बघितला तर नेहरूंच्या पासून अगदी मनमोहन सिंग यांच्यापर्यंत भारत हा नेहमी पॅलेस्टाईनच्या बाजूने उभा राहिलेला होता. प्रत्येक वेळेला पॅलेस्टाईन विरुद्ध इस्रायल वादामध्ये भारताची भूमिका वेगळीच असायची. पण जेव्हापासून नरेंद्र मोदी सत्तेत आले, 2014 पासून भारताची भूमिका बदलली आणि भारत इस्रायलच्या बाजूला झुकला. पण या स्टेटमेंटमध्ये भारतानं सही केल्यामुळं असा प्रश्न निर्माण झाला आहे की भारत आणि इस्रायलचे संबंध आलबेल आहेत का? नक्की वेस्ट बँकचा प्रश्न काय, इस्रायलनं तिथं काय केलंय, हे सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Israel आपला मित्र असला किंवा इस्रायलचं आपल्याला नेहमी कौतुक वाटत असलं तरी इस्रायल काय खूप साधा वगैरे देश अजिबात नाही. इस्रायल आपल्याला जे हवं तेच करतो. बेंजामिन नेतन्याहू हे इस्रायलचे जे पंतप्रधान आहेत त्यांची ती सवय आहे. त्यामुळं इस्रायलचा तुम्ही पहिल्यांदा नकाशा बघा, म्हणजे तुम्हाला विषय काय आहे ते लक्षात येईल. इस्रायलमध्ये एका बाजूला समुद्राच्या किनाऱ्यावर एक गाझा पट्टी आहे. या गाझा पट्टीमध्ये मागच्या 2.5 वर्षांपासून युद्ध चालू होतं, ते आत्ता रिसेंटली डोनाल्ड ट्रम्प यांनी थांबवलंय, ते तुम्हाला माहिती असेलच. दुसऱ्या बाजूला दिसते ती आहे वेस्ट बँक. ही वेस्ट बँक पूर्वी जॉर्डनच्या कंट्रोलमध्ये होती. नंतर 1967 सालच्या युद्धामध्ये इस्रायलचा विजय झाला आणि इस्रायलनं हा वेस्ट बँकचा संपूर्ण पट्टा आपल्या कंट्रोलमध्ये घेतला. आता इस्रायलचा या वेस्ट बँकवरती कंट्रोल असला तरी वेस्ट बँकमध्ये पॅलेस्टिनियन लोक राहतात. म्हणजे वेस्ट बँक आणि गाझा हे दोन्ही मिळून एकत्र आले तर एक देश तयार होतो, तो म्हणजे पॅलेस्टाईन. आता पॅलेस्टाईन या देशाला अधिकृतरित्या मान्यता नाही, म्हणजे जगाने हे मान्य केलेलं नाही की हा एक वेगळा देश आहे. त्या देशाची ही मागणी आहे, पण त्या देशाची ही मागणी अजूनपर्यंत युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये मान्य झालेली नाही. त्यामुळे हा देश सगळ्या जगाला मान्य नाही. त्यामुळं इस्रायल हाच तिथं एकमेव देश आहे. आता इस्रायलकडे या पॅलेस्टाईनचा म्हणजे वेस्ट बँकचा आणि गाझाचा कंप्लीट कंट्रोल आहे. आता इस्रायल मागच्या काही दिवसांपासून काय करतोय तर या वेस्ट बँकमध्ये तो आपले लोक घुसवायचा प्रयत्न करतोय. वेस्ट बँकमध्ये काही सेटलमेंट्स तयार करतोय, वेस्ट बँकमध्ये काही कॉलनीज निर्माण करतोय. या कॉलनीजमध्ये इस्रायली ज्यू लोक जाऊन राहत आहेत. वेस्ट बँकमधल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींचा लिलाव किंवा त्या जमिनीचं सेलिंग करतोय, त्याचं रजिस्ट्रेशन करतोय आणि या सगळ्या खरेदीमध्ये देखील इस्रायली लोक मोठ्या प्रमाणात भाग घेत आहेत. म्हणजे होतंय काय तर इस्रायलमध्ये जे पूर्वीपासून पॅलेस्टिनियन लोक राहायचे, पॅलेस्टिनियन मुस्लिम लोक राहायचे, त्या वेस्ट बँकचं जे डेमोग्राफी आहे ती चेंज करायचा प्रयत्न इस्रायल सध्या करतोय. म्हणजे उद्या इस्रायलला असंही म्हणता येईल की वेस्ट बँकमध्ये पॅलेस्टिनियन लोक राहत नाहीत, तर वेस्ट बँकमध्ये देखील ज्यूच लोक राहतात असं इस्रायलला सांगता येईल. गाझापट्टीचं इस्रायलनं काय हाल केले ते मागच्या 2 वर्षांमध्ये आपण बघितलेलंच आहे. अशीच गोष्ट कदाचित वेस्ट बँकबद्दल होऊ शकते, कारण गाझापट्टी नेहमी चर्चेत असते, कारण तिथं काही ना काही होत असतं. पण वेस्ट बँकमध्ये मात्र तुर्तास शांतता आहे. मागच्या अनेक वर्षांपासून तिथं शांतता असली तरी वेस्ट बँकमध्ये ही शांतता कायम राहील असं काही सांगता येत नाही. म्हणजे थोडक्यात इस्रायल प्रयत्न असा करतोय की इथली संपूर्ण डेमोग्राफी चेंज करायची आणि इस्रायलचा दबदबा या वेस्ट बँकवरती निर्माण करायचा. आता संयुक्त राष्ट्राच्या म्हणण्याप्रमाणे, इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसच्या म्हणण्याप्रमाणे इस्रायलचं हे जे काही ऑक्युपेशन आहे किंवा जे जे घुसखोरी आहे ही अनलॉफुल आहे, म्हणजे कायद्याच्या विरुद्ध आहे. त्यामुळं इस्रायलनं असं करू नये, तिथं आपले लोक घुसवायचा प्रयत्न करू नये असं या अगोदर देखील इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने 19 जुलै 2024ला सांगितलेलं आहे. याशिवाय UNनं अनेक वेळा, संयुक्त राष्ट्रांनी सुद्धा ही गोष्ट सांगितलेली आहे की इस्रायल अशा पद्धतीनं कायद्याच्या विरुद्ध जाऊन एखाद्या दुसऱ्या देशाच्या जमिनीचा ताबा घेऊ शकत नाही. अर्थात जरी तो देश वेगळा अशी त्याला मान्यता नसली तरी देखील त्याचा तो अस्तित्वाचा प्रश्न आहे किंवा तो त्याच्यासाठी अनेक वर्षांपासून झगडतोय. आता इस्रायल आणि पॅलेस्टाईन हे दोन्ही देश आहेत आणि या दोन्ही देशांचं अस्तित्व इथं असावं असं जगातल्या अनेक देशांचं म्हणणं आहे. इस्रायलचं म्हणणं असं आहे की इथं फक्त इस्रायल हाच एकमेव देश आहे आणि दुसरा कुठला देशच नाही, म्हणजे पॅलेस्टाईन नावाचा देशच नाही. पण जगातल्या अनेक देशांचं असं म्हणणं आहे की इथे इस्रायल पण आहे आणि पॅलेस्टाईन पण आहे आणि भारताचं देखील हेच म्हणणं आहे. अगदी जवाहरलाल नेहरू असले तरी आणि नरेंद्र मोदी असले तरी भारत नेहमी हेच म्हणत आलाय की इथं टू स्टेट सोल्युशन व्हायला पाहिजे, म्हणजे हे दोन्ही देश एका वेळी अस्तित्वात यायला पाहिजेत आणि यांच्यामधलं जे युद्ध आहे ते थांबायला पाहिजे. पण इस्रायलची मात्र इच्छा अशी नाही. त्यामुळे इस्रायल प्रयत्न करतोय की या ज्या दुसरा देश आहे या दुसऱ्याचं अस्तित्वच पुसून काढायचं. त्यामुळे इस्रायल सध्या वेस्ट बँकमध्ये जे काही करतोय याच्या सगळ्याच्या विरुद्ध 100पेक्षा जास्त देशांनी एक पत्रक काढले होतं, एक जॉईंट स्टेटमेंट काढलं होतं, ज्यामध्ये इस्रायलचा धिक्कार केला होता, निषेध केला होता त्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी. या स्टेटमेंटवरती भारत खरं तर पहिल्यांदा साईन करणार नव्हता, पण अखेर शेवटच्या क्षणी यावरती भारतानं साईन केलंय. या स्टेटमेंटमध्ये काय म्हटलंय ते अगोदर बघूया. यामध्ये म्हटलंय की इस्रायलनं वेस्ट बँक परिसरामध्ये एकतर्फी निर्णय घेत मागच्या काही वर्षांपासून जी घुसखोरी केले त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्यांनी पुढं असं म्हणलंय की इस्रायल असे निर्णय आंतरराष्ट्रीय कायद्याच्या विरोधात जाऊन घेत आहे, ते निर्णय त्यांनी रिव्हर्स करावेत, म्हणजे त्यांनी जे काही ऑक्युपेशन केले किंवा घुसखोरीचा प्रयत्न केलाय, आपले लोक घालवलेत, त्या सगळ्यांना परत बोलवावं. पण अर्थात इस्रायल हे सगळं ऐकेल असं नाही, कारण इस्रायलच्या बाजूने अमेरिका नेहमी असते, यावेळी देखील आहे.
मग यामुळे भारताचे आणि इस्रायलचे संबंध वाईट होतील का किंवा बिघडतील काय? तर तशी शक्यता अजिबात नाही. मागच्या अनेक वर्षांपासून भारत आणि इस्रायलचे कितीही चांगले संबंध असले तरी भारत हे नेहमी ठणकावून सांगत आलाय की इस्रायल हा एकमेव देश नाही आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईन हे दोन्हीही स्वतंत्र देश असायला पाहिजेत. Two state solution is the only solution हे भारत नेहमी सांगत आलाय. त्यामुळे असं काही नाही की भारताचे आणि इस्रायलचे संबंध बिघडतील. दुसरी गोष्ट, भारत हा एक स्वतंत्र देश आहे आणि भारताचं एक मत आहे. ते भारताचं मत मागच्या अनेक वर्षांपासून कायम आहे आणि भारत आपल्या या मतावर ठाम आहे. कुठलाही देश कुठल्याही कारणास्तव, फक्त मैत्रीच्या कारणास्तव भारताचं मत इन्फ्लुएन्स करू शकत नाही. हे देखील भारताला त्यांच्या या स्टेटमेंटमधून सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला ग्रँटेड पकडू शकत नाही. आणि अर्थात इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये अशा गोष्टी कराव्या लागतात, केल्या पाहिजेत, अन्यथा जगातले हे जे मोठे देश आहेत हे मोठे देश येऊन आपल्या मानगुटीवर बसतील आणि आपल्याकडून जे पाहिजे ते करून घेतील. त्यामुळे इस्रायलच्या मुद्द्यावरती भारतानं ही जी भूमिका घेतलेली आहे वेस्ट बँकसाठीची, ती योग्य आहे का? याबद्दल तुमचं काय मत आहे? भारतानं खरोखर इस्रायलच्या विरुद्ध जावं का की जाऊ नये, की भारतानं जे केलंय ते अगदी बरोबर केलंय? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्हाला काय वाटतं ते देखील इंटरेस्टिंग असणार आणि महत्त्वाचं असणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.